मी तुझ्याकडे किती वेळा, तुझी बहीण बघते, तिला आवडत नाही.
नहीं, <laughs> मेरे को वो नहीं सुनना है बाबा, मेरे को.
बघ बघ, म्हणून मी येत नाही तुझ्याकडे. प्रॉब्लेम भरपूर येतील, म्हणून मी एक सोल्युशन देऊ का?
हाँ, बोल.
गुड टर्म्सवर एंड करूया, कारण की या घरात आपल्याला राहायचं आहे भरपूर दिवस, त्यामुळे सोबत नाही खेळूया, पण एक हसता खेळता चेहरा, स्माइल करून.
हम्म. बस बघ, तू माझ्या समोर ना, तू येती पण आहे ना, मी उठ उठ के जा रहा हूँ, ठीक है?
हां, हो, ठीक आहे,
कारण मेरे को रिमाइंड हो रहा है वो पूरा महीना.
ठीक आहे.
तू काय बोलली तिकडे की मला बोलता नाही येत म्हणून?
तुला बोलता येतं, तुला एक्सप्रेस नाही करतायत, हे मला म्हणायचं होतं अरबाज, बाकी काही नाही. तुला माहिती सगळ्यांनी काय केलं जेव्हा जेव्हा मी तुझ्या जवळ आलो, तुला माहिती ना सगळ्यांनी कसं लांब केलंय मला तुझ्याशी.
कोण?
सो मला असं एक थॉट आलं होतं की जर सगळेच मला त्याच्यापासून लांब करतायत आणि आपले पर्सनल गोष्टी जर तू सगळ्यांसोबत शेअर करतो, सो I just thought की मला एक डिस्टन्स ठेवायचा आहे अँड that's it.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.